महाराजांना त्यातून बचावलेलं आहे.
संभाजी महाराजांनी आम्ही मागे एक ह्याच्यावरती कार्यक्रम आहे का तुम्हीच त्या कार्यक्रमामध्ये तुमच्याही आम्ही त्यात मुलाखत केली होती. संभाजी महाराज मुंबईचा एक करार झाला होता मुंबई विकत घेण्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला असं वाटतं की समजा स्वराज्यात जर मुंबई आला असतं किंवा मुंबई ताब्यात आली असती तर त्या काळात कदाचित जगाचाही इतिहास बदलला असता, कारण मराठ्यांना थेट पश्चिम देशांचं किंवा इतर देशांचा एक मार्ग झाला असता. तुम्ही म्हणतात समुद्राची सत्ता झाली असती,
हो, नक्की झाली असती.
बदललं असतं.
केजविन नावाच्या त्या गव्हर्नर बरोबर त्यांनी बीरवाडीचा जो कि- नावाचा किल्ला आहे आपल्या रायगडमध्ये, तिथे त्यांनी केलेला तो करार सुद्धा इतिहासात उपलब्ध आहे.
हम्म.
आणि तो करार झालेला होता. फक्त आता मुंबई महाराजांच्या ताब्यात द्यायची होती, त्याची अमाऊंट ठरलेली होती. ती अमाऊंट साधारणतः सत्तर हजार पॅगोडा होती.
हम्म.
पण त्याच वेळेला सुरतेचे इंग्रज वकारवाले हुशार होते, त्यांना हा पता लागला की असं असं घटना घडते. मग त्यांनी मुंबईकर इंग्रजांना सावध केलं की जर मुंबईची शेंडी दांडी जर तुम्ही संभाजीराजांच्या ताब्यात दिली तर संपूर्ण समुद्र किनारा पश्चिमेचा हा संभाजीच्या ताब्यामध्ये जाईल आणि मग आपली फार वाईट अवस्था होईल. तर त्यावेळेला जर संभाजी महाराजांच्या ताब्यात आली असती, आणि त्याचं डॉक्युमेंटेशन आहे हो, कित्येक ठिकाणी पुरावे आहेत.
हम्म.
त्या वर्षी चौऱ्याऐंशीच्या जानेवारीमध्ये गव्हर्नरनी लंड इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला पत्र लिहिलेलं आहे की इथे अलिबागजवळ संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली पस्तीस हजाराची फौज आहे आणि आम्हाला त्यांनी जिनं नकोसं करून टाकलेलं आहे.
हम्म. हम्म.
जर त्यावेळेला मुंबई संभाजी राजांच्या ताब्यात आली असती तर खऱ्या अर्थी इतिहास वेगळा घडला असता.
हे जगाची द्वारं मराठा साम्राज्यासाठी ओपन झाली असेल.
हो, नक्की उपलब्ध झाले असते, नक्की.
हे संभाजीराजांचं विजन जगाच्या इतिहासात कॉजवे बनवणारी दोनच व्यक्ती आहेत असं एकदा चर्चा.
हो हो, त्यांनी तो सोळाशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांचं जे जी स्वप्न होती अपूर्ण राहिलेली ती पूर्ण करायचा निर्धार संभाजीराजांचा होता.
हम्म.
त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी चार ते पाच वेळेला त्या जंजिऱ्याच्या किल्ल्यावर हमला चढवलेला होता, पण मराठ्यांना तो कधीही जिंकता आला नाही.
हम्म.
जंजिरा हा अजिंक्य राहिला, अजिंक्य जंजिरा आपण म्हणू त्याला.
हम्म.
आणि हा अजिंक्य जंजिरा मी जिंकणारच अशा त्वेषानं Sambhaji Maharaj जंजिऱ्यावर चालून गेले. त्यांच्या असं लक्षात आलं की साधारणतः दंडा राजपुरीपासून एक किलोमीटरच्या अंतरावर जंजिरा आहे आणि मध्ये पाणी असतं, भरती ओहोटीची भरतीच्या वेळेला खूप अडचणी येतात. म्हणून महाराजांनी एक सेतू सागरामध्ये मोठे मोठे पाषाण आणून टाकून तो समुद्र समुद्रामध्ये म्हणजे आठशे मीटरपर्यंत ते पुढे गेले होते. अजून एक त्यांना तीन आठवडे महिना मिळाला असता तर त्यांनी जंजिरा नक्कीच जिंकला असता. पण तोपर्यंत Aurangzeb ची पाच लाखाची फौज Maharashtra वर चालवून आली हे कळल्यावर त्यांना ते काम निम्म्यात सोडावं लागलेलं आहे. पण एक लेखक म्हणून हा जंजिऱ्याचा अभ्यास करताना तुम्हाला मी एक गंमत सांगेन, आठवण चांगली आहे की मी जिल्हा परिषदेचा शिव होतो आणि मी अनेकदा याला रायगडला आणि मी पावसाळ्यात उन्हाळ्यात अनेक वेळा मुद्दाम जंजिऱ्यावर जायचो, जंजिरा दिसतो कसा, मी एक प्रकारे जंजिऱ्याशी बोलत होतो.
हम्म. हा.
आणि मी जंजिऱ्यावरचं कादंबरीसाठी साठ पानाचं सुंदर प्रकरण लिहिलं, ज्याच्यामध्ये तो कोंडाजी फर्जंद, ते खरं म्हटलं तर इतिहासात त्याची दोन किंवा अडीच ओळीमध्ये माहिती आहे. ते मी पूर्णांशाने लिहिलं, जे टी व्हीवाल्यांनी दोन दोन महिने पुढे चालवलं ते प्रकरण.
<chuckles>
तर ते प्रकरण एवढं उत्तम झालेलं, मी काही जणांना वाचायचं, वाचून दाखवायचो आणि त्याची बातमी बाळासाहेबांना, बाळासाहेब ठाकरेंना लागली आणि त्यांनी मला निरोप पाठवला की तू ये ते सगळं घेऊन म्हणून.
ठाकरेंना, बरं. हं.
आणि मग मी गेलो मातोश्री बंगल्यावर आणि त्यांना अडीच तास ते सगळं प्रकरण वाचून दाखवलं. त्यांनी लगेच संपादकीय विभागाला सामनाचा फोन केला आणि सांगितलं कादंबरी येण्याआधी हे प्रकरण आपल्या दिवाळी अंकात आलं पाहिजे.
<chuckles> अच्छा.
आणि कादंबरी प्रकाशित व्हायच्या आधी ते प्रकरण सामनाच्या दिवाळी अंकात आलेलं होतं.
क्या बात है! <chuckles>